जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या काही दिवसांपासून राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलाय. आता बीडमध्ये रक्षकच भक्षक झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. महिला दिनानिमित्त सत्कार करायचे सांगत पोलीस अंमलदारांनी महिलेवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी बीड जिल्ह्यातील पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाटोदा पोलिसांनी आरोपी पोलीस कर्मचारी उद्धव गडकर याला या प्रकरणी ताब्यात घेतलंय. पाटोदा पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार उद्धव गडकर यांनी महिला दिनानिमित्त कार्यक्रमासाठी एका महिलेला बोलावलं होतं. त्यांनी पाटोदा येथील बँकेच्या बाजूला असलेल्या घरात घेऊन त्या महिलेवर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. यामुळे पाटोद्यात खळबळ उडाली आहे. पाटोदा शहरात या घटनेची जोरदार चर्चा होतीये. जर पोलीसच अशा घटना करायला लागले तर सर्वसामान्यांनी कोणावर विश्वास ठेवायचा असा सवाल केला जातोय. रक्षकच भक्षक झाल्यानं चर्चा सध्या पाटोद्यात सुरू आहे. या घटले घडलेल्या घटनेमुळे पाटोद्यात संतप्त प्रतिक्रिया उमटतायत. गेवराई तालुक्यातील एक महिला काही प्रकरणासाठी पाटोदा पोलीस ठाण्यात ये जा करीत होती. त्यामुळे पाटोदा पोलीस ठाण्यातील बीट अंमलदार उद्धव गडकर या कर्मचाऱ्याच्या संपर्कात ती आली. या निमित्तानं मोबाईल क्रमांकाची देवाणघेवाण झाली. यातूनच यांच्यात संभाषण व मॅसेज झाले. ही संधी साधत त्या कर्मचाऱ्यानं महिला दिनाचं निमित्त सांगून त्या महिलेला पाटोदा येथे बोलावून घेतलं. ती महिला पाटोद्यात आली असता स्टेट बँकेच्या बाजूला घेऊन जात महिलेवर बलात्कार केलाय. यावेळी त्या महिलेनं आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला चोरीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत बलात्कार करण्यात आलाय. अंमलदार उद्धव गडकर या पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधात गुन्हा क्रमांक सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस भादवी चौसष्ट ऑब्लिक दोन ए एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पाटोदा पोलिसांनी आरोपी पोलीस कर्मचारी उद्धव गडकर याला ताब्यात घेतलंय.